घरकुलचे जे लाभार्थी आहे नंदुरबारमधून अ, त्यांच्या मला माझं आव्हान आहे की अगोदर अ, एखाद घटना अशी होती की कंप्लेन आले होते की तुमच्या अ, आपसे कुछ पैसे ते अ, मांगे गए थे और कुछ गलत तरीके का व्यवहार आपके साथ किया गया था या आपसे अप्रूव्हल साठी पण अ, तो पैसे घेतले होते. तर माझं आव्हान आहे सर्व नागरिकांसाठी आणि जे घरकुलमधून अ, लाभार्थी आहे की तुमच्या तुम्हाला काही देण्याची गरज नाही आणि असा कर कोणी तुम तुमच्या अ, सोबत डिमांड करत आहे तर तुम्ही इन्फॉर्म करू शकता. तुम्ही माझ्या समोर स्वतः येऊ शकतात, सीईओ समोर आणि पीडी समोर, आणि कंप्लेन करू शकतात आणि यावर आम्ही कठोर कार्यवाही करणार आहे आणि कोई भी इसमें बख्शा नहीं जाएगा, ये मैं आपको गारंटी देता हूं. आणि सर्व लाभार्थीला हे माझं आव्हान आहे.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन अंतर्गत एकूण एक लाख एकतीस हजार लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यापैकी एक लाख बावीस हजार लाभार्थ्यांना मंजुरी दिलेली आहे आणि त्यांना प्रथम हप्ताही आपण बावीस तारखेला वितरित करत आहोत. तर माझी सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे की ह्या घरकुल मंजुरीमध्ये तसेच हप्ता वितरणामध्ये कोणत्याही प्रकारचा आर्थिक गैरव्यवहार होणार नाही. जर अशा प्रकारचं कुणी जर आपणाला अनधिकृतरित्या निधी मागणी करत असेल तर तुम्ही तात्काळ तुमच्या तालुक्याचे गट विकास अधिकारी किंवा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार देऊ शकता. आणि जर असं कोणी निदर्शनास आलं की प्रशासनामधील किंवा इतरही कोणी जे या प्रकारे अनधिकृत निधी पैसे लाभार्थ्यांकडून मागणी करतात तर त्यांच्यावर तात्काळ कठोर कार्यवाही केली जाईल, याची आम्ही प्रशासनातर्फे सर्वांना सक्त ताकिदी देत आहोत, सर्व संबंधित प्रशासनातील व्यक्तींना. त्याचबरोबर सर्व लाभार्थींनाही आम्ही आवाहन करतो की आपण अशा कोणत्याही गैर प्रकारच्या गोष्टींना बळी पडू.